मेरा वचन, मेरा वचन मैंने पूरा किया, दो पार्टी खत्म किया गया था. वो जो राजनीति की गई उसके बारे में वो अभी कबूली दे रहे हैं सर.
देखो ऐसा है, दो
परिवारवाद के बारे में.
देखो ऐसा है, परिवारवाद तो मैं उसके बात नहीं करना चाहता हूं, लेकिन देवेंद्र फडणवीस जैसे नेता के मुंह से ये बाहर आना कि मुझे गर्व है मैंने दो पार्टी तोड़ी, ये अच्छा नहीं. गणतंत्र के बारे में सोचो तो ये अच्छा नहीं. आपने कैसी फोड़ी वो दुनिया को मालूम है. आप रात को ऐसे आपने आपके आपके घर के ही लोगों ने बताया कि चेहरा झांक के कपड़े बदल के वो जाते थे. इतनी जरूरत नहीं होती राजनीति में. राजनीति सीधे रास्ते से करो ना. मुझे याद है उन्नीस सौ पचानवे में जब हमको कम सीट मिली, शरद पवार जी वर्षा में बैठे थे, तब मैं और भुजबल साहब अंदर गए और उनको कहा कि साहब अपने पास अपक्ष है, अपन गवर्नमेंट बना सकते हैं. तो शरद पवार जी ने जवाब दिया कि लोगों ने अपने खिलाफ मतदान किया है, अपन अगर आज सरकार बना बनाएंगे तो लोगों को अच्छा नहीं लगेगा, जो लोगों के दिल में है वो होने दो, और तब जाके बीजेपी और इसकी पहली सरकार बनी. ये शरद पवार है, ये लोकशाही मूल्यों का पालन किया जाता है. पार्टी तो उन्होंने भी तोड़ी है, लेकिन सत्ता के लिए नहीं तोड़ी है. वो सत्ता में थे तब उन्होंने पार्टी तोड़ी, और तभी पार्टी तोड़ने का लॉ कानून भी नहीं था. और इधर तो बात सामने आई है ना, पचास करोड़, फिर अभी एक एक आमदार को हजार हजार करोड़, उसके पीछे दस टक्का, सब सामने आ रहा है ना. करप्शन ही बेस है गवर्नमेंट का, तो उस भ्रष्टाचार ही मूल है किसी गवर्नमेंट के फॉर्मेशन का. भ्रष्टाचार पे ये सरकार खड़ी है, तो क्या कहेंगे आप? Maharashtra जैसे पुरोगामी प्रोग्रेसिव स्टेट में ये हो रहा है, ये बड़े शर्म की बात है.
Sir, thank you.
Thank you sir. वही फार्मास्यूटिकल कंपनी के सबसे ज्यादा पेमेंट दिख रहे हैं लिस्ट के अंदर.
देखो ऐसा है कि आप
जीएस अभी तक जीएसटी का नाम सामने नहीं आया था वो लिस्ट में, ईडी और सीडी के लिस्ट में जीएसटी का भी नाम आ रहा है फिलहाल सर, जीएसटी की लिस्ट में.
ऐसा है, सब सच्चाई सामने आ गई, सब सच्चाई सामने आ गई. मैंने मेगा इंजीनियरिंग के बारे में कहा था, इधर ही टनल बन रहा है ये बोरीवली के आसपास, उनको समृद्धि का काम दिया गया था, जिधर जो ब्रिज गिर गया उसमें एक मजदूर मर गया, वो मेगा इंजीनियरिंग का ही काम था. मेगा इंजीनियरिंग को काम मिला और दूसरे दिन पैसा जाता है अंदर. इसका मतलब क्या है? मैं तो सुप्रीम कोर्ट से कहता हूं और कोई वकील से भी कहता हूं कि अगर सुप्रीम कोर्ट ने कहा है, मैं नहीं बोल रहा हूं, सुप्रीम कोर्ट ने कहा है कि ये जो पैसे का रेलचेल था, जो बॉन्ड्स थे, इलेक्टोरल बॉन्ड्स, ये अनकॉन्स्टिट्यूशनल थे, असंवैधानिक थे। तो अगर ये असंवैधानिक थे तो इसका मतलब जमा हुआ किया हुआ पैसा ये भ्रष्टाचार से आया था, और भ्रष्टाचार से आया हुआ पैसा कानूनन जब्त किया जाता है, कॉन्फिस्केट किया जाता है। मैं तो कहूंगा सुप्रीम कोर्ट के आप ऑर्डर निकालो कि जितना भी पैसा आया सब कॉन्फिस्केट कर दो। The whole funds which have come through electoral bonds and taken away by various political parties. I am not taking anybody's name, but every political party who has taken electoral bonds and taken in the cash or taken in their account should be confiscated. And those who have paid it should be inquired, why have you given so much of दो सौ इकहत्तर रुपए का उनका टोटल टर्नओवर है और वो साढ़े पांच सौ करोड़ रुपए जाके देके आते। ये अंडर कवर कंपनी थी, इसमें कोई बड़ी मछली घुसी होगी और इसीलिए उन्होंने कहा था इसमें गुप्तता रखी जाएगी, हम किसको नहीं बताएंगे। एस बी आई भी बोल रही थी हम किसको नहीं बताएंगे। क्यों? तुमको लोगों के तो लोगों के घर की मालूमात चाहिए रहती है, उनके फोन टैप, ये टैप, वो टैप, वो टैप, उसके पीछे आदमी। जरा कभी वक्त मिले तो गडकरी जी से पूछिए कि तुम्हारे घर में कैमरा किसने लगाया था। बहुत बातें बोल दी जाएगी तो
सर आखिरी सवाल सर, आपका केजरीवाल ने भी किया है और स्टालिन ने भी किया है, किस तरीके से आप देखते हो सर? क्योंकि कहानी ये है सर कि जो काली झोला लेके आए थे वो हिसाब नहीं दे पा रहे सर फिलहाल।
तो वो जो ऐसा कि मेरे गिरेबान में क्या है ये मेरे सिवाय कोई नहीं जानता है, और मेरे गिरेबान का ये सब खोल के दिखाना और बोल देना देखो मेरे गिरेबान में क्या है, इसके लिए शक्ति लगती है और ये शक्ति इधर लगती है। साफ जब तुम्हारा दिल होता है तब तुम दुनिया को बता देते हो कि मेरे हाथ में देखो क्या है। दिखा दिया आज पवार साहब ने, दिखा दिया अरविंद केजरीवाल ने। अब जितनी भी पॉलिटिकल पार्टी है बता दो सच क्या है। सच क्यों छुपा रहे हो आप? अगर राम को मानते हो तो वाल्मीकि क्यों मत मानो? रामायण लिखने के पहले वाल्मीकि ने क्या कहा था उसको भी मानो।
सर दूसरा सवाल ऐसा
पवार हे थेट दादांसंदर्भात बोलतायत. त्यांनी म्हणाले की भावाला नालायक म्हणून त्यांनी उद्देश केलेला आहे. कसं बघतात, पवारांना सोडून न जाता त्यांनी सांगितलेलं आहे, असा उद्देश समोर आलेला आहे.
श्रीनिवास पवार हे अतिशय सुज्ञ आणि मनमिळाऊ स्वभावाचे. माझेही आणि त्यांचे अनेक वर्षांचे संबंध, फार जवळचे नाही, पण भेटल्यानंतर तो माणूस आत्मीयतेने जवळ येतो हे मी कायम बघितलं. मी त्यांचा व्हिडिओही ऐकला, खरं तर दुःख वाटलं. हे घर कारण नसताना फुटलं. ते बरोबर बोलले की घरातला एखादा फोडायचा आणि घर बर्बाद करायचं, ही जी पॉलिसी ती पॉलिसी काही प्रमाणात बीजेपीची यशस्वी ठरली असं ते मत मांडतात. आणि त्यांनी प्रामाणिकपणाने सांगितलं की शरद पवारांचे आमच्यावर उपकार आहेत, मला माहित नाही काय उपकार आहेत, पण ह्या घराला एक ठेवण्यासाठी पवार साहेबांनी केलेले शर्तीचे प्रयत्न हे उभ्या बारामतीला माहिती आहे. आणि परा बारामतीच्या विकासामध्ये शरद पवारांचे योगदान हे तिथला लहान पोरगाही नाकारत नाही. आणि ज्या पद्धतीने त्यांनी भाषा वापरली त्याचाही श्रीनिवास पवारांनी उल्लेख केला. आणि त्यांनी सांगितलं की म्हातारा झाला म्हणून माणसाला घराच्या बाहेर हाकलत नाही. आणि जे मी वारंवार सांगत होतो की शरद पवारांचं वय झालं म्हणून का तुम्ही घराच्या बाहेर काढा, चालते व्हा म्हणाल, कीर्तन करा म्हणाल, ते म्हणाले ना कीर्तन करा करायला सांगाल का त्यांना? आपण आपल्या आजोबांना किंवा आपल्या घरातल्या वयस्कर माणसाची उमेद वाढवतो, जगण्याची ईर्ष्या वाढवतो, हे तर पार त्यांच्या मृत्यूचीच वाट बघत आहे. त्यामुळे अत्यंत दुःखाने मी सांगतो की जे काही होतंय आणि जे काही मी ऐकतोय, जे काही त्यांच्या घरचे बोलतायत, ह्याच्यातनं तरी Maharashtra ला कळेल की खरं काय आहे. युगेंद्र बोलला, श्रीनिवास दादा बोलले, म्हणजे घरातच येणाऱ्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण सख्यांकडून, हे अतिशय दुर्दैवी आहे. पवार कुटुंबांची एकता ही दिवाळीत दिसायची, अनेक वेळा अनेक कार्यक्रमात दिसायची आणि सगळ्यांनाच सांभाळून घेणारे पवार साहेब दिसायचे. आपल्या पत्रामध्ये जी भूमिका नावाचं पत्र लिहिलं त्याच्यात साधा उल्लेखही नाही पवार साहेबांचा. आणि त्यांनी लिहिलं की मी अपघाताने मला Maharashtra त राजकारणात यावं लागलं आणि त्यावेळेस Maharashtra ला माझ्यासारख्या युवकाची गरज होती. त्याच काळात आलेले जयंत पाटील, त्याच काळातले आर आर पाटील, त्या काळात नव्वदच्या दशकामध्ये अनेक तरुण नेते आले, ते कधीच असं म्हणाले नाहीत की स्वप्न पडलं होतं, म्हणजे मला काही कळत नाही. आणि खरं तर त्यांच्या कानाला लागणारी जी लोक आहेत ना, जे पाच हजारमध्ये आपल्याला स्वतःला विकतात, त्यांच्यामुळे हा घोटाळा झाला.
आणि कोणाचं नाव घ्यायचं नाही, उभ्या Maharashtra ला माहिती आहे की त्यांच्या कानाला दोघं जण कोण लागायचे, ज्यांचे आधीच बीजेपी बरोबर संबंध निर्माण झाले होते. ते होते आमच्या पक्षात पण काम करायचे बीजेपीचं. असे दोन जण आहेत होते.
जवळची माणसं लांब जात आहे, त्यामुळे नक्कीच आता भाऊ असेल,
नाही, जवळची माणसं नाही, ज्यांना सत्याची जाणीव आहे, ज्यांना घरातलं सत्य माहिती आहे, ज्यांना शरद पवार साहेबांचं घरातलं योगदान माहिती आहे. आता आपण विकासावर नाही बोलत आहे, आपण घरातल्या ऋणानुबंधाबद्दल बोलतोय. ऋणानुबंधाचा दोरखंड कधीच तुटता कामा नये ते आपण बघायचं असतं. ह्यांनी तर ऋणानुबंधाच्या दोरखंडावर उभी तलवारच मारली. असं नाही होत. प्रत्येकाला आठवतात ते दिवस जेव्हा मी अडचणीत होतो तेव्हा माझ्या मागे कोण उभं राहिलं, किंवा जेव्हा मी दुःखात होतो तेव्हा माझ्या पाठीवरनं हात कोणी फिरवला. हे हात आणि तो आधार कधीच विसरायचा नसतो. विसरला की तुम्ही किती कृतज्ञ आहात हे दिसतं. आणि आज श्रीनिवास पवारांचं सहा मिनिटाचं जे काही ते बोलले आहेत त्याच्यात फक्त कृतज्ञता दिसते, कृतज्ञता दिसतच नाही की हा माणूस किती कृतज्ञ आहे. हे सख्खा भाऊ बोलतोय, ह्याच्यासारखं दुःख नाही, ह्याच्यासारखं दुर्दैव नाही.
राजकारणात अनेक लोक जे ते पवारांना ह्या वयात सोडून गेले आणि अशा वेळेसच नाव
नाही ते कोण सोडून, शरद पवारांना कोण सोडून गेले याच्याविषयी आम्हाला यत्किंचितही चिंता नाही. ते कशासाठी गेले, कोणासाठी गेले, का गेले, त्यांचं किती वर्षापासूनचं प्लॅनिंग होतं आम्हाला सगळं माहिती आहे, साहेबांनाही माहिती आहे. त्याच्याबद्दल काही घेणं देणं नाही. राजकारणात सोडतात, जातात, येतात, त्याच्याबद्दल कधीच दुःख बाळगू नये. पण ज्या पद्धतीने अजित पवार साहेब साहेबांबद्दल बोलत होते ती पद्धतच नव्हती. जा ना आता घरी बसायला काय होतं तुम्हाला, अरे काय पद्धत आहे? तुम्ही सरळ सांगू शकत होतात की मी पवार साहेबांबद्दल काहीही बोलणार नाही. पवार साहेबांबद्दल बोलायलाच पाहिजे हे तुम्हाला कोणी सांगितलेलं? हा जो राग त्या घरामध्ये निर्माण झालाय ना, तो ते सातत्याने पवार साहेबांबद्दल बोलत राहिले म्हणून निर्माण झाला. की ज्या माणसाने पन्नास वर्ष हे घर बांधून ठेवलं, अजून तर खरं तर खूप आतल्या गोष्टी आहेत ज्या पवार साहेबांनी यांच्या सगळ्यांसाठी केलेल्या आहेत, पण हे जे काय झालं ते वाईट झालं. आणि ज्यांनी कोणी हे घर फोडलं त्यांनी पाप केलंय असं माझं स्पष्ट मत आहे. आज Maharashtra मध्ये काय गेलं? आज Maharashtra च्या जनतेला सत्य समजलं ना. जेव्हा ते म्हणतात की आमच्यावर उपकार आहेत, आमच्या आमच्यावर म्हणा म्हणजे कोणावर?
म्हणजे शरद पवारांना किती यातना होत असते. मी नेहमी म्हणतो की पाण्यात पोहणाऱ्या माशाचे अश्रू कधी दिसत नाहीत. शरद पवारांना काही हृदय नाही, शरद पवारांना काही मन नाही, शरद पवारांना काही भावना नाही. स्टेजवरनं येताना जाताना त्यांची चालण्याची स्टाईल, त्यांची अशी दुर्लक्ष करण्याची स्टाईल, माणसाला इथे जखम होते. एका सभेमध्ये ते एकटे उभे होते, मागणं अजितदादा निघून गेले. शेवटी सुशील कुमार शिंदे हे त्यांचे जुने मित्र जवळ आले, त्यांनी त्यांचा हात धरला आणि दोघं स्टेज खाली उतरले. हे दृश्य बघताना माझ्यासारख्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलं. इतकं इतका द्वेष. आणि ते बोलले ना, मी जे बोलतो तेच, की चार वेळा उपमुख्यमंत्री बनवलं तुम तुम्हाला, पंचवीस वर्ष सातत्याने मंत्री बनवलं. हे स्वतः श्रीनिवास पाटील बोलले. मी तर बोलायचोच, पण मी खोटं बोलत नव्हतो. श्रीनिवास पाटलांच्या श्रीनिवास पवारांच्या तोंडात आलं. आता माझ्यावरती टीका करणारे ह्याचं उत्तर देतील काय? हे दोन दोन चार चार पाच पाच पेड नोकर ठेवलेत, ते पेड नोकर येतील का बाहेर देतील उत्तर? द्या म्हणा आता उत्तर श्रीनिवास पवारांना, म्हणा मला जे म्हणतात ते. असं नाही होत. आम्ही सत्य बोलत होतो, आम्ही काहीही चुकीचं बोलत नव्हतं. हे श्रीनिवास पवारांच्या व जे काही बोलले आहेत त्याच्यावर सिद्ध झालं.
तुम्ही म्हणता ते Maharashtra मात्र घडीनेच काम केलेलं आहे बारामतीमध्ये, तुम्ही लक्षात ठेवा असं.
सर चंद्रकांत पाटील
आता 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 श्रीनिवास पवार काय म्हणाले ते कळलं ना आपल्याला.
सर चंद्रकांत पाटील म्हणतायत की शरद पवारांनी दोन हजार एकोणीस साली सरकार बनवलं असा आरोप पवार साहेबांवरती केला जातो.
चंद्रकांत पाटलांना मला काय उत्तर द्यायचं?
सर, आज सुप्रीम दोन्ही गटाचा वर निर्णय येणार आहे, त्याबद्दल काय?
Okay sir, Hindi sir.
तुमच्या टीव्हीवर खूप वेळा दाखवले गेले. तो निळा कपडा होता, त्याच्यावर ना कुठला हे होता ना काय होता ना सिम्बॉल होता, तरी तुम्ही लोकांनी दाखवले. मला कोणीही त्याच्यावर हत्ती किंवा त्याच्यावरती एखाद्या पक्षाचा सिम्बॉल असला तर नक्की दाखवा. मी उभ्या समुदायाची माफी मागतो. आंबेडकर कोणी मला समजवायला जाऊ नका. जे पक्षाच्या कार्यालयात बसून जातीयवाद करत होते, मागासवर्गीयांना दरवाजाच्या बाहेर उभे करत होते, त्या प्रफुल्ल कांबळेला विचारा त्याला कशी वागणूक मिळायची. तेव्हा मला अक्कल शिकवायला जाऊ नका. मी एवढंच सांगतो, तुमच्या नेत्याचा एक निळा झेंडा हातात घेतलेला, एक नोळी टोपी डोक्यावर घातलेली, आणि एकदा तरी जय भीम म्हणतानाचा व्हिडिओ दाखवा बरं. ते मिथ्या असावं लागतं. हे असलं केवळ राजकीय ह्याच्यासाठी म्हणून ज्या माणसाबरोबर ते झालं त्यानेच जाऊन पोलीस कंप्लेंट केली. आता की हे खोटं नाटं आमच्या जातीबद्दल पसरवतात आणि त्यांच्यावरच अॅट्रॉसिटी दाखल करा. ह्याच्यात मला पडायचं नाही, अॅट्रॉसिटी असा दाखल पण करू नये. पण आमचे जे हुशार विचार विकणारे माणसं आहेत त्यांनी तरी समजून घ्यायला पाहिजे. पाच हजार तीन वर्षाच्या बालकाने पाच हजार रुपये घेऊन स्वतःचे विचार विकले ते Maharashtra ला माहिती आहे. त्यांनी तरी कमीत कमी समजून घ्यायला पाहिजे होतं की आपण काय बोलतोय, कशावर बोलतोय. बाकीच्या ब्राह्मण्यवादी माणसांबद्दल मला काही बोलायचं नाही, त्यांना मी खिसगंटीत धरत नाही.
आंबेडकर चळवळीने थेट नाव घेतलंय.
सर सर देवेंद्र फडणवीस म्हणा.
दादा कुठेही अशा प्रकारचे जय भीम या कुठेही निळी टोपी आणि कुठेही फिरताना दिसले नाही, त्यामुळे आव्हाडांना माफी मागण्याचा कुठलंच आंबेडकर चळवळीतली लोक ज्यांच्यावरती काल
कोण म्हणाले? नाही नाही, आंबेडकर चळवळीतली लोक किंवा Maharashtra आतले तमाम ज्यांच्या तोंडात जय भीम आहे ते मला कधीच दोषी मानणार नाही. मला माहिती आहे ना माझा काय संबंध आहे त्या समाजात, त्यांना किती माझ्याबद्दल आत्मीयता आहे. हे मी सांगायला नको की ह्यांना ह्यांना ते विचारत पण नाहीत. यांनी चलावं दलित वस्तीमध्ये आणि कुठल्या घरात कोणाला जेवायला बोलवतात ते बघावं एकदा. अरे कधी दलित वस्तीत जेवायला गेलेत का कुठेतरी? दलित दलित नाही म्हणजे कुठल्याही खालच्या समाजाच्या माणसाकडे यांनी कधी जेवण तरी घेतलंय का?
निवडणूक दिसून येत, निवडणुकीत फिरतील का फिरतील का?
निवडणूक नाही. जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड काल एका टीव्हीवरती दादांनी मुलाखत दिली आहे, तर त्यांना विचारलं तिळगुळ हा तुमच्या हातात तिळगुळ दिला तर हा तिळगुळ कुठे पाठवाल? म्हणजे किती माणसाच्या मनात असते एखादी गोष्ट. ते म्हणे ठाण्याला पाठवीन. तर अवधूत गुप्ते होते, ते प्रेक्षकांना विचारलं ठाण्याला म्हणजे काय? म्हणाले जितेंद्र आव्हाड. म्हणजे अवधूत गुप्ते म्हणाले ते माझेही मित्र आहेत, पण म्हणजे त्यांच्या डोक्यात मी किती फिट आहे, फिट. राजकारणात एक नेहमी वाक्य म्हटलं जातं, you can love him, you can hate him, but you can't ignore him. तुम्ही त्याच्यावर प्रेम करू शकता, त्याचा दुस्वास करू शकता, पण तुम्ही त्याला विसरू शकत नाही, तुम्ही त्याला इग्नोर करू शकत नाही. हे दादांच्या बाबतीत घडतंय. आणि मला श्रीनिवास पवारांच्या तोंडातनं जे आलं तेच मी बोलत होतो, त्यामुळे Maharashtra ला कळलं जे जितेंद्र बोलत होता तेच पवार फॅमिली बोलते आता. ह्याच्यापेक्षा मोठं काय असावं? आणि मला कधीही मी कोणाचाही सल्ला न घेता बोलतो. मी आत्ताशी तुमच्याशी बोलायला आलो, तुम्ही मला फोन केला, मी सांगितलं पाच मिनिटात खाली आलो, याचा अर्थ मी कोणालाही फोन केलेला नाही. फोनवरती कोणाला विचारून मी कधीच टीव्हीवर ती मुलाखती देत नाही. जसे इतर प्रवक्ते काय बोलू काय बोलू काय बोलू काय बोलू, तसा माझा स्वभाव नाही. साहेबांना विचारत पण नाही काय बोलायचं. आणि साहेबांनी काय सांगितलं एका एका मोठ्या माणसाला माझ्याबद्दल, ते जाहीररित्या सांगितलं ना की जितेंद्रला काय बोलायचं हे तुम्ही सांगायला जाऊ नका, आणि जितेंद्र जे बोलतो ते पक्षाची भूमिका आहे. अजून काय मोठं पाहिजे मला?
वारंवार वारंवार तुम्हाला टार्गेट केलं जात आहे.
अरे मला उभ्या आयुष्यात जो टार्गेटवर असतो ना तोच तीच मजा असते.
तीच मजा असते.
सर, देवेंद्र फडणवीस असं मी म्हणत होतो, मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो.
आता घर फोडणं, पक्ष फोडणं ह्याला जर स्वतःच्या नीतीचा भाग कोणी समजत असेल तर ते दुर्दैव आहे.
आणि
आपल्या ताकदीवर आलात ठीक आहे, पण मी फोडून आलो असं म्हणणं हे योग्य नव्हतं. त्याची दखल Maharashtra ने घेतली.
परिवारवादा संदर्भात
असं मी म्हणत होतो, मी पुन्हा आलो पण दोन पक्ष फोडून आलो.
आता घर फोडणं, पक्ष फोडणं ह्याला जर स्वतःच्या नीतीचा भाग कोणी समजत असेल तर ते दुर्दैव आहे.
आणि
आपल्या ताकदीवर आलात ठीक आहे, पण मी फोडून आलो असं म्हणणं हे योग्य नव्हतं. त्याची दखल Maharashtra ने घेतली.
परिवारवादा संदर्भात अजूनही तो विषय असतोय की पवार असतील या ठाकरे त्यांनी आतापर्यंत पर परिवारवादामुळे हा पक्ष संपलेला.
हे बघा, मी कालच सांगितलं
बोलू हॅलो हॅलो हॅलो.
की सुप्रिया सुळे जेव्हा खासदार झाल्या तेव्हा त्यांचं वय काय होतं एकदा तपासून घ्या. जर पवार साहेबांनी ठरवलं असतं तर त्या पंचवीसाव्या वर्षीच खासदार झाल्या असत्या. पवार साहेबांनी त्यांच्या आधी त्या लोकसभेत राज्यसभेत असताना सूर्यकांताताई पाटलांना मिनिस्टर केलं. त्याच्यानंतर पी पी ए संगमा यांची मुलगी आगाता संगमाला मिनिस्टर केलं. पण त्यांनी कुठलीही संधी कधीच सुप्रियाला प्राप्त करून दिली नाही. एक बाप म्हणून त्यांना प्रेम जरूर आहे, असावं, मला पण माझ्या मुलीबद्दल प्रेम आहेच, पण त्यांच्या दृष्टीने कार्यकर्ता म्हणजेच माझा, तो माझ्या विचारांचा वारसदार आहे, हे पवार साहेबांचं वागण्यातून दिसतं. नाही तर मी आज तुमच्यासमोर बोलायला बसलोच नसतो. कोण जितेंद्र आव्हाड? साखर कारखाना आहे, बँक नाही, कुठली फायनान्शियल कपॅसिटी नाही, शेती नाही, काही नाही, गाव नाही, जात नाही. एका अर्बन एरियामधून आलेल्या माणसाला Maharashtra भर पाठवतात. ते कशासाठी पाठवतात? कारण का त्यांचं एकच म्हणणं आहे, शेवटी शिल्लक राह शिल्लक राहतील ते विचार. आणि ज्या माणसाने विचारांसाठी उभं घर फुटताना बघितलं पण विचार नाही बदलले, त्याच्याबद्दल आता काय बोलाल तुम्ही? म्हणजे एका रात्रीत इथनं इथे जाणारी माणसं ह्यांनी तर आता बोलूच नाही कधी. हे आंघोळीनंतर कपडे बदलतात तसे तुम्ही पक्ष पक्ष बदलता. रात्री घातलेला सकाळी उठून बदलता, तसं तुम्ही पक्ष बदलता. रात्री त्यांच्या कार्यालयात जातात, सकाळी उठून त्यांच्या कार्यालयात येतात.
काल बारामतीमध्ये अं, शरद पवारांना हरवण्यासाठी अजित पवारांना सोबत घेतले.
त्यांना ते घरच उडवायचंय, त्यांना ते घर संपवायचंय. जसं त्यांना ठाकरेंचं घर संपवायचंय तसं त्यांना पवारांचं पण नामोनिशान मिटवायचंय. Maharashtra एवढा कृतज्ञ नाही.
Maharashtra ला शरद पवारांचे योगदान माहिती आहे, Maharashtra ला बाळासाहेब ठाकरेंचं योगदान माहिती आहे. मी त्यांच्यावर खूप वेळा टीका केली आहे, लगेच बोलतील तू तर टीका करायचास, पण माझ्या टीकेने ते छोटे होत नाही, त्यांचं कर्तृत्व अमान्य होत नाही. वैचारिक मतभेद असूच शकतात आणि ते असायलाच हवे. सक्षम सुदृढ लोक प्रगल्भ लोकशाहीमध्ये वैयक्तिक मतभेद कुठलाही स्थान नाही, वैचारिक मतभेदाला स्थान आहे, पण तुम्ही वैयक्तिक हल्ले करता. माझ्यावर होणारे हल्ले प्रत्येक वैयक्तिक असतं. माझ्या विचारांवर हल्ला करा बरं, कोणाची हिंमत असेल तर करा. मी उघडपणाने भूमिका घेतो ना, करा माझ्या विचारांवर हल्ला. वैयक्तिक तुम्ही काही बोलत त्याला मी उत्तर देत नाही. तुम्ही बघितलं मी पाच गेल्या पाच सहा महिन्याबद्दल माझ्या माझ्या एवढं बोलतोय, मी एकतरी उत्तर देतो काय? किंमतच नाही, कशाला उत्तर द्यायचं? चल हवाई उदे.
तर उदय सामंत चाळीस जागा येणार आहेत, गोपनीय रिपोर्ट आलाय उदय सामंतांकडे, चाळीस जागा महायुतीच्या
सर, टाइटल दी जारी की है.
अरे कालपर्यंत पंचेचाळीस म्हणत होते,
मिळणार. हा, आणि त्यात म्हणतात की Maharashtra त गर्दी कमी होते, हे जर मला कळलं असतं तर मी आलो नसतो. राहुल गांधी असं त्यांचं म्हणणं आहे ठाकरे गटाने, राष्ट्रवादी काँग्रेसने.
मग कालपर्यंत तर पंचेचाळीस म्हणत होते, चाळीस वर आले. वा बरं झालं. काल तर म्हणत होते पंचेचाळीस मिळतील, तीन विरोधी पक्षांना मिळतील, आज काय झालं, पाच कमी झाले अचानक. हा काय गुप्त रिपोर्ट दररोज बदलतो की काय?
राहुल गांधी यांची सर काल सुरुवात जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनी भगिनींनो अशी केली नाही, त्यामुळे आता शिंदेच्या मंत्र्यांकडनं किंवा भाजपकडनं उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका होते.
सर, शरद पवार ने पार्टी
हिंदुत्व.
हिंदू कोण हे सर्टिफिकेट काय बीजेपीकडनं घ्यायचं काय, या मंत्र्यांकडनं घ्यायचं? हे शिकवणार हिंदू? मुस्लिम द्वेष म्हणजे हिंदुत्व नव्हे, ते त्यांचं हिंदुत्व आहे. पण वसुधैव कुटुंबकम मानणारे आमच्यासारखे अनेक हिंदू या देशात विदेशात आहेत. बस.
सर, शरद पवार.